ऐरोली काटे नाका उन्नत मार्गाचं काम, नवी मुंबई महानगरपालिकेला सिडकोकडून MIDC कडून मिळू घातलेले भूखंड, नवी मुंबई महापालिकेमध्ये 500 स्क्वेअर फुटाच्या घरांना घरपट्टी माफ करणे, करार पद्धतीनं कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी समाविष्ट करून घेणे, अतिरिक्त भाडेपट्टा ALPचे धोरण सिडकोने राबवणे, घनसोली ऐरोली पाम बीच मार्ग, तुर्भे खारघर प्रकल्पाचा रस्ता, BMTCच्या 1587 कामगारांना 100 चौरस फुटाचे गाळे देण्याचं ठरलेलं, याची अंमलबजावणी करता माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले आणि त्यावेळेला प्रधान सचिव नगरविकास यांना सूचित केलं की तुम्ही सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक, नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त यांना एकत्र बसून तुम्ही त्याचा निपटारा करा. अध्यक्ष महोदय, मी 3 महिन्यांनी पत्र दिलं माननीय मुख्यमंत्र्यांना, 6 महिन्यांनी पत्र दिलं, 9 महिन्यांनी पत्र दिलं. आज 1 वर्ष 1 महिना झाला, 13 महिने झाले. या प्रकरणाचे 12चे 13 वाजवण्याचं ठरवलेलं राज्य शासनानं.